स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी खुसखुशीत अशी बर्फी. ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला कोणतंही साहित्य बाहेरून विकत आणावं लागणार नाही. जे घरामध्ये उपलब्ध आहे त्यामध्येच आपण एवढी छान बर्फी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही बर्फी इथे किती छान झालेली आहे. ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला जास्त तुपाची गरज लागणार नाही, जास्त दूधही लागणार नाही, मलई लागणार नाही किंवा खवासुद्धा लागणार नाही. अगदी थोड्या साहित्यामध्ये तयार होते ही बर्फी. चला तर मग पाहूया एवढ्या कमी साहित्यामध्ये स्वादिष्ट बर्फी कशी तयार होते. बर्फी तयार करण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये घालायचं आहे आता तूप. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. घरी बनवलेलं तूप असेल तर या तुपामध्ये छानच बर्फी तयार होते. आता यामध्ये घालायचं आहे एक वाटी बारीक रवा. आता मी तूप इथे छोटी वाटी भरून घातलेलं आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्या वाटीने अर्धी वाटी तूप होतं हे. तुपामध्ये रवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कमी फ्लेमवरती रवा छान खमंग भाजतो आणि रवा भाजताना रव्याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही, त्यामुळे ही रवा कमी आचेवर भाजायचा, जेणेकरून रवा भाजलाही जाईल, कच्चा राहणार नाही आणि रव्याचा जास्त रंगही बदलणार नाही. रवा छान भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही रव्याचा रंगही जास्त बदललेला नाही, हलका सोनेरी रंग आलेला आहे रव्याला. आता इथे मी गॅस बंद केला, रव्याची कढई बाजूला काढून ठेवली. बर्फी तयार करण्यासाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, गॅस चालू करून घेत आहे. आता यामध्ये घालायची एक वाटीभर साखर. ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटीभर साखर घ्यायची. जर तुम्हाला थोडं कमी गोड लागत असेल तर थोडीशी कमी करू शकता साखर, पण जास्त कमी घ्यायची नाही साखर. बर्फी गोडच छान लागते. आणि त्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं बघा, एक वाटी साखर असेल तर पाऊण वाटी पाणी घालायचं. त्यामुळे पाक छान होतो. आपल्याला जास्त घट्टसरही पाक करायचा नाही. पाक तयार करताना गॅसची फ्लेम खूप कमी ठेवायची, नाहीतर साखर करपण्याची शक्यता असते किंवा मग खूप दाटसर पाक तयार होतो. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी मंद आचेवर मी पाक तयार करून घेतलेला आहे. तयार झालेला पाक चेक करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पाक चेक करायचा. इथे बघू शकता तुम्ही एक तार तुटत आहे, पूर्ण एक तार तयार होत नाही. अशाच पद्धतीचा पाक तयार करून घ्यायचा. जर आपण पूर्ण एक तारीख पाक तयार केला ना, म्हणजे थोडासा दाटसर पाक, तर बर्फी जास्त घट्ट होते किंवा कडक होते, बर्फी जास्त मऊसूद होत नाही. तर त्यामुळे याच पद्धतीचा पाक तयार करून घ्यायचा, कारण की आपल्याला हा पाक रव्यामध्ये घालायचा आहे. रव्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा रवा पाक शोषून घेतो आणि त्यामुळे पाक लवकर घट्ट होतो. पाकाची कढई मी बाजूला ठेवलेली आहे आणि पुन्हा एकदा रव्याची कढई इथे ठेवलेली आहे गॅसवर. इथे गॅस बंदच आहे, गॅस अजून चालू केलेला नाही, बघू शकता तुम्ही. आणि या रव्यामध्ये मी घातलेला आहे एक वाटी कोकोनट पावडर किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही घालू शकता. मी इथे जे कोकोनट पावडर वापरलेलं आहे ते घरचंच आहे, खोबरं किसून ते मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि आता यामध्ये मी घातलेलं आहे एक छोटी वाटी मिल्क पावडर.
तर मिल्क पावडर तुम्ही घालू शकता, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. अगदी कोकोनट पावडर आणि रव्यामध्ये सुद्धा ही बर्फी छान होते. पण मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, बर्फीला छान चव येते. जसं की आपण बर्फीमध्ये कधी खवा घालतो, दुधामध्ये शिजवले जाते बर्फीचे जे पदार्थ असतात ते, तर त्यामुळे बर्फीला छान चव येते. तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर घालू शकता. आणि त्यानंतर मी इथे एक चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे. कोकोनट पावडर, मिल्क पावडर आणि वेलची घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता ही कढई बाजूला ठेवलेली आहे. पुन्हा एकदा मी पाकाची कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅस अजून चालू केलेला नाही. यामध्ये कलर मिक्स करायचा आहे मला, त्यासाठी मी गॅसवर ही कढई घेतलेली आहे. तर इथे मी एक चिमूटभर फूड कलर घेतला आणि या पाकामध्ये मिक्स केलेला आहे, ज्यामुळे आपल्या बर्फीला छान रंग येतो. तर हे देखील ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातला कलर तरी चालेल. तशी ही रव्याची आणि खोबऱ्याची ही बर्फी पांढरी शुभ्र ही छानच दिसते. आता मी इथे गॅस चालू करून घेत आहे आणि गॅसवर मी रव्याची कढई ठेवलेली आहे. आता हा रवा हलका गरम करून घ्यायचा आणि यामध्ये तयार करून घेतलेला पाक घालायचा. यामध्ये पाक घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर हे मिश्रण लवकर घट्ट होईल. तर इथे बघू शकता तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद करायचा. तयार झालेले मिश्रण एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली, प्लेटला अगोदर तूप लावून घेतलं किंवा मग तुम्ही एखादा चौकोनी डब्बासुद्धा इथे घेऊ शकता. मी प्लेटमध्येच घेतलेला आहे, स्टीलच्या प्लेटमध्ये लवकर बर्फी सेट होते आणि चिटकत पण नाही. आणि त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं, एकदम व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे. तर मी इथे बदामाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, व्यवस्थित पसरून घ्यायचे, हाताने थोडेसे हलकेसे दाबून घ्यायचे. आता ही बर्फी कट करून घ्यायची. तर ह्या बर्फीचं मिश्रण हलकं गरम असतानाच कट करून घ्यायची बर्फी. पूर्ण थंड झाल्यानंतर बर्फी व्यवस्थित कट केल्या जात नाही, तर त्यासाठी मी इथे मिश्रण हलकं गरम असतानाच बर्फी कट करून घेत आहे. तुम्ही ही बर्फी आपल्या आवडीनुसार कट करू शकता. मी इथे काजू कतलीच्या आकारामध्ये बर्फी कट करून घेतलेली आहे. आणि आता ही बर्फी 1 ते 1.5 तास अशीच सेट होण्यासाठी झाकून ठेवायची. ही बर्फी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही, तर अशीच रूम टेम्परेचरवरती बर्फी सेट होण्यासाठी ठेवायची. तर मी ही बर्फी किचन ओट्यावरच 1 ते 1.5 तास अशीच ठेवलेली होती सेट होण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता बर्फी खूप छान सेट झालेली आहे, अजिबात प्लेटला चिटकलेली नाही, खूप छान सुटसुटीत वड्या निघत आहेत. तर याच पद्धतीने सर्व वड्या काढून घ्यायच्या. बर्फीच्या सर्व वड्या मी काढून घेतल्या आणि त्यानंतर केळीचं पान तोडून आणलं, व्यवस्थित कट करून प्लेटमध्ये ठेवलं आणि त्यावर वड्या अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवलेल्या आहेत.
बघू शकता बर्फी किती छान झालेली आहे आणि जेवढी दिसायला छान आहे तेवढीच बर्फी खुसखुशीत झालेली आहे, अजिबात चिपचिप झालेली नाही, खूप छान बर्फी झालेली आहे. तर मग सणासुदीच्या दिवसामध्ये तुम्ही ही अशीच बर्फी घरच्या घरी नक्की बनवून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बर्फी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही, बनवायलाही सोपी आहे, त्यामुळे कुणीही सहज बनवू शकता. आजची recipe आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.